नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी दाखवणार आहे मी गणपती बाप्पांसाठी मोदक कसे केले होते. तर इथं मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा मी तूप टाकले आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आता जेवढं पाणी घेतलं असेल ना तेवढंच पीठ घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण अगदी सेम ठेवायचं, अजिबात बदल करायचा नाही. आणि मी इथं भागीरथीचं पीठ वापरलेलं आहे मोदकासाठी. हे पीठ खरंच खूप छान आहे. आंबेमोहर तांदळाचं मला वाटतं हे पीठ असावं, कारण याचा सुगंध खरंच खूप छान येतो आणि मोदक तर खूपच सुंदर होतात, चवीला तर अप्रतिम लागतात. आणि हे मोदक खरंच सर्वांना खूप जास्त आवडले, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत मी बनवलेले मोदकाची रेसिपी शेअर करावी, म्हणून हे मी करते. आता बघा, एक वाटी जेवढं पीठ आहे ना तेवढंच पाणी मी घेतलेलं आहे. माझ्याकडे अशा दोन वाट्या आहेत, त्याच्यामुळे एका वाटीने मी पीठ मोजलं आणि एका वाटीने पाणी असं केलं होतं. आता हे असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, उकड काढून घ्यायची आहे थोडक्यात. आता हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ना कमी ठेवायची आपल्याला आणि थोडंसं झाकण ठेवायचं. आता सुरुवातीला अगोदर थोडंसं पाण्याचं प्रमाण इकडे तिकडे झालेलं असतं आजूबाजूला, ते सगळं व्यवस्थित असं मध्ये पीठ टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा थोडंसं हेवी जाते, म्हणजे आता कोरडं कोरडं झालेलं आहे. आता हे गरम आहे, मी हात लावून सुद्धा बघितलं की बाबा गरम लागते. आता झाकण ठेवायचं थोडंसं आणि एक वाफ काढायची आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि नंतर मग गॅसची फ्लेम पूर्णच बंद करून टाकायची आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवून वाफ काढायची. आता बघा हे पीठ आपलं असं झालेलं आहे, पण हे पीठ गरम आहे. मग आता मी इथं काय करणार, हे पावभाजीचं स्मॅशर आहे त्याच्याने थोडंसं असं स्मॅश करून घेणार आहे, नाहीतर मग आपलं ग्लासाने केलं तरीसुद्धा चालेल. आता तरीसुद्धा हात मी लावू शकते, जर का आपण अजिबातच हात लावू शकत नाही असं वाटतंय तर त्या स्टेजला आपण हे ह्याचं हे स्मॅशरचा वापर करू शकतो. म्हणजे थोडंसं असं घासायला, म्हणजे मिक्स करायला थोडक्यात सगळे जे गाठी झालेले आहेत ना त्या फोडायला, म्हणजे आपलं पीठ आहे ना एकसारखं एकसंध तयार होईल आणि व्यवस्थित असं मळून येईल, ह्याचा गोळा अगदी व्यवस्थित असा तयार होईल. असं हे मी माझ्या पद्धतीने केलेलं आहे. तुम्ही याच्यात थोडंफार चेंजेस केल्या तरीसुद्धा चालते, तुम्हाला जसं जमेल तसं. आता मला ही पद्धत जरा जास्त बरी वाटली, कारण हे पीठ मळताना गरम असल्यामुळे आपण हात लावू शकत नाही आणि ते मग पीठ मळलं पण गेलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला गरम गरम असतानाच मळलं गेलं पाहिजे, नाहीतर मग मोदक चांगले होणार नाही. त्याच्यासाठी मी ही पद्धत वापरली. आता हाताला थोडंसं पाण्याचं म्हणजे ओला केलेला म्हणायला काहीच हरकत नाही, थोडासा हात आपला ओला करायचा नावापुरता आणि हे मळून घ्यायचं आपल्याला, जसं जमेल तसं हळूहळू हळूहळू करायचं. फक्त हे पीठ गरम असतानाच मळायचं आहे, थंड झाल्यावर मळायचं नाही, नाहीतर मग अजिबातच मोदक बनणारच नाहीत. त्याच्यासाठी हे थोडंसं पटापट करावी लागते ही प्रोसेस, गरम असतानाच आपल्याला हे मळावं लागतं. आता बघा पीठ आपलं आहे ना व्यवस्थित असं मळलं जाते, तुम्हाला जर दिसत असेल तर अगदी परफेक्ट असं. आणि हीच पद्धत अगदी या पद्धतीने तुम्ही जर केलात ना तर तुमचे मोदक आहेत ना अगदी परफेक्ट प्रमाणात तयार होतील आणि त्याच्या ज्या पारी जी आपण करतो ना ती तुटणार नाही. मेन म्हणजे ते काय होतं, कधी कधी तुटते पारी, बनवता येत नाही, त्याच्यामुळे मग हे आपलं तांदळाचे मोदक करायला ना खूप जास्त कंटाळा येतो म्हणायला काहीच हरकत नाही, कारण हे मोदक करायला वेळ तर खूप जास्त लागतोच लागतो, पण जर ते तुटले ना तर पूर्ण मूडच जातो. आता बघा हे मी सारण आदल्या दिवशीच करून ठेवलेलं, मी तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. आता हे असं भरून घ्यायचं. आता ते काय झालं, सारण आहे ना थोडं अगोदर काढून ठेवायला पाहिजे होतं फ्रीजमधून, रूम टेम्परेचरला आलं असतं तर ते अजिबातच काहीच प्रॉब्लेम झाला नसता. आता बघा तरीसुद्धा ठीक आहे, it's okay, काहीच हरकत नाही. आता जसं दाखवल्याप्रमाणे असं चिमटी करून करून आपल्या बोटाच्या चिमटीने असं करून घ्यायचं आणि पुन्हा असं हा वळून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे, तर मस्त असे मोदक तयार होतात. आता सुरुवातीला बघा कोणाचेच मोदक तयार होत नाहीत, ते जसं की घावणेच, घावणे पण आपण सुरुवातीला तयार करायला घेतो तर अजिबात होतच नाहीत सुरुवातीला, कारण एक दोन घावणे तर तुटतातच तुटतात, त्याच्यानंतरच आपले घावणे तयार होतात. आता मोदकाचं पण सेमच आहे, सुरुवातीला अगदीच परफेक्ट होईल असं नाही, हळूहळू करायला गेलात ना तर तुमचे अगदी परफेक्ट असे मोदक तयार होतील. मी मला आठवते माझ्या आईकडे जेव्हा मी पहिल्यांदा मोदक बनवले होते, म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर जेव्हा मी गेली होती गणपतीसाठी, तर तिने काय केलं, म्हणजे आमच्याकडे कसं सातारा भाग असल्यामुळे आमच्याकडे तांदळाचे मोदक केले जात नाहीत, सहसा आपले गव्हाचेच मोदक असतात. तर ती नेहमी गव्हाचेच मोदक करायची आणि तिने काय केलं, मी असे बनवून ठेवले आणि ते वाफवायला ठेवलेले आणि तिने काय केलं, पकडीने ही पूर्ण अशी चाळणी पकडली आणि उलटी केली, सगळ्या मोदकांचा चुरा झाला. कारण गव्हाचे मोदक आपण चाळणीने डायरेक्ट जरी चाळणी पलटी केली तरीसुद्धा ते तुटत नाहीत गव्हाचे मोदक, पण तांदळाचे मोदक हे फार नाजूक असतात, त्याच्यामुळे ते नाजूक पद्धतीनेच करावं सुद्धा लागतं आणि काढताना सुद्धा तितकीच काळजी घ्यावी लागते. तिला माहीत नसल्यामुळे तिने ही गडबड केली होती, त्या टायमाला मला खूप वाईट वाटलं होतं, ते माझे मोदक तुटले होते. म्हणून सांगते, म्हणजे हे करताना ना खूप जास्त म्हणजे निगुतीचं काम असं म्हणू शकतो, कारण हे खूप काळजीपूर्वक करावं लागतं, मनापासून करावं लागतं, नाहीतर उगाच करायचं म्हणून केलं तर ते काय अजिबात बनत नाही. स्वतःचा अनुभव म्हणून सांगते. आता बघा या पद्धतीने असं व्यवस्थित असं करून घ्यायचं. आता मी याच पद्धतीने सर्व मोदक करून घेतले, कारण काल मिस्टरांच्या ऑफिसमध्ये पण घेऊन जायचे होते ना, तेव्हा पण मी बनवून दिले. त्याचा व्हिडिओ तो मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे. पण हे जे मोदक आहेत ना, हे गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी मी बनवलेले होते पहिल्या दिवशीच्या, तर हे आदल्या दिवशीच बनवून ठेवलेलं होतं सारण, आणि म्हणून दुसऱ्या दिवशी हे माझे पटकन झाले. बघा या पद्धतीने मी असे सर्व बनवून घेतले. आता काय ना, शूट व्यवस्थित न घेतल्यामुळे ते अर्धे चाळणीमधले मोदक दिसत नाही आहेत, तर तुम्ही समजून घ्याल अशी मी आशा करते. आता हे चाळणीमधले माझे वाफवून झालेत मोदक. आता मी इथं पानावरती काढते, केळीच्या पानावरती, आणि हे जे ताटामध्ये जे दिसत आहेत ना मोदक, ते मला वाफवायचे आहेत. तर या पद्धतीने असे सर्व मोदक घ्यायचे आणि वाफवून घ्यायचे. वाफवताना साधारण चार पाच मिनिटं पण पुरे होतात, कारण हे पिठाची उकड पहिलेच आपण काढलेली असते. तरी पण थोडंफार इकडे तिकडे प्रमाण झालं टाईम तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. बघा राहिलेले सुद्धा मी वाफवायला ठेवले. आणि बघा असा आपल्या बाप्पाला मी नैवेद्य दाखवलेला होता. तर कसे वाटले तुम्हाला माझे हे मोदक?